Hingoli येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शक्ती प्रमुख आणि बूथ प्रमुख यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी बूथ प्रमुख आणि केंद्र प्रमुखांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बूथ प्रमुख आणि शक्ती प्रमुख यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी बूथ प्रमुख आणि शक्ती प्रमुख यांना शासनाच्या योजनांबद्दल माहिती देऊन घरोघरी शासनाच्या योजना सांगाव्या, येणाऱ्या विधानसभेला नक्कीच या योजनांचा फायदा होईल. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, PM किसान योजना असेल किंवा इतर योजना ह्या नागरिकांच्या घराघरात पोचवा, अशी माहिती माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी Hingoli येथे मधुरदीप पॅलेस या ठिकाणी सांगितलंय. मेळाव्याला भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या 240 जागा आल्या आणि जवळपास सगळ्यांच्या मिळून आम्ही लोकसभेमध्ये बहुमत प्राप्त केलं. पण असं असतानाही काँग्रेसला असं वाटतं की जसं काही आम्हीच जिंकलो देशात, आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली की आता आम्ही विधानसभा जिंकतो, आम्ही विधानसभा जिंकतो. कोण जिंकलं जरा याचा हिशोब लावा बरं जरा. भारतीय जनता पार्टीला एकट्याला 240 जागा या देशात भेटल्या. लोकसभेच्या 3 निवडणुकीत काँग्रेसला जेवढ्या जागा मिळाल्या नाही तेवढ्या या निवडणुकीत एकट्या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या, याचा हिशोब लावा तुम्ही. 3 निवडणुकीत जर एकत्र केलं तरी त्याच्यापेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टीनं या निवडणुकीत जिंकल्या. आणि असं असताना सुद्धा आम्ही जिंकल्याचं ते आव्हान आणतात. आणि दुसरी गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की देशामध्ये जेवढे काही राजकीय पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांच्या जागा जर एक केल्या तर त्यांच्यापेक्षाही आपल्या जागा जास्त आहे. जरा ह्याचा हिशोब लावा तुम्ही. लावला असेल का चालू केलं बाबा? अरे बंद कर. त्याच्या जेवढ्या जागा आल्या त्याच्यापेक्षा आपल्या जागा जास्त आल्या. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी फार घाबरून जायचं कारण नाही. आत्तापर्यंतचा इतिहास आहे, लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीत मतदारांनी नेहमीच फरक केलेला आहे. जे निवडणुकीत लोकसभेला ज्या पक्षाला जिंकवलं त्याच पक्षाच्या बाजूला जनमत राहिला असं नाहीये, बदल झाला. आणि आम्ही तर एवढे बदल पाहिलेत की त्या बदलाचा तुम्ही कल्पना करू शकत नाही. मला आठवतं की जनता पार्टी होती, मी जनता पार्टीमध्ये होतो. नागरधारी शेतकरी आमचं चिन्ह होतं. 77ला भारतीय जनता पार्टी जिंकली, जनसंघ त्यात विलीन झाला आणि सरकार आपलं आल्याच्या नंतर आपल्यामध्ये काही वाद सुरू झाले दुहेरी सदस्यत्वावरून. समाजवादी आणि अन्य राजकीय पक्ष म्हणायला लागले, जनसंघाच्या मंडळींनी कोणतंही एकच सदस्यत्व स्वीकारावं.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.